सणासुदीनिमित्त smitai मोटर्सतर्फे खुशखबर, रक्षाबंधन निमित्त स्पेशल ऑफर. आता सेकंडहँड दुचाकी खरेदीवर मिळणार विशेष सवलत. आमच्या नवीन दालनात दुचाकींच्या विविध व्हरायटी उपलब्ध. बँकांनी जप्त केलेली दुचाकी वाहने आता मिळणार चांगल्या दरात. कर्जाचीही सुविधा उपलब्ध. तेव्हा आजच संपर्क करा. आमचा नवीन पत्ता smitai मोटर्स, दूरदर्शन टावर समोर, भुसावळ रोड, jalgaon. तसेच जुना पत्ता smitai मोटर्स, अजिंठा चौफुली, हॉटेल दिल्ली दरबारच्या पुढे, jalgaon. मोबाईल क्रमांक 9860376094 आणि 7057576097. आमच्या नवीन शोरूमला एकदा अवश्य भेट द्या.